हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि उखाणे नाहीत असं होणारच नाही. चला ऐकूया उखाणे.
काचेच्या बशीत पिकलेली केळी कुणालरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
द्राक्षाच्या वेळीला त्रिकोणी पान महेंद्ररावाचं नाव घेते राखून सर्वांचा मान.
सायकल चांदी की सीट आओ चले वीरू चले डबल सीट.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून अरुणाचं ना- नाव घेते तुमच्या सगळ्याचा मान राखून.
माहेर माझं मायाळू सासर माझा हौशी गणेशरावांचं नाव घेते शिवानीच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
चांदीच्या ताटात म्हैसूरचे तुकडे आनंदरावांचे नाव घेते लक्ष द्या इकडे.
हिमालयात पडतात बर्फाच्या राशी सुरेशरावाचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या एक सासर एक माहेर किरण दिलं मला सौभाग्याचा आया.
समुद्राचे पाणी लागते खारे देवदत्तासाठी आणेन मी सोडून सारे.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास राहुलचं नाव घेते हळदी कुंकवासाठी खास.
नवरा माझा प्रेमळ सासू सासऱ्यात हौशी प्रशांतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.